शिवसेनेच्या कोपरी पाचपाखाडी विधानसभा संघटिका आणि ठाणे महानगरपालिकेच्या नगरसेविका सौ मालती रमाकांत पाटील यांचा वाढदिवस नुकताच उत्साहात साजरा करण्यात आला. मालती पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना आणि युवासेनेच्या वतीने प्रभागामध्ये विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. चंदनी कोळीवाडे परिसरामध्ये नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर, अष्टविनायक चौकामध्ये रिक्षाचालक बांधवांना मोफत साखर वाटप, स्वर्गीय नारायण कोळी चौकामध्ये मोफत साखर वाटप तसंच स्वस्त दरात भाजी वाटप, तसंच कोपरी स्टेशन परिसरामध्ये थांबलेलं काम पूर्ण सुरू करण्यात आलं, याचा देखील शुभारंभ करण्यात आला. सौ मालती पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खासदार नरेश म्हस्के, आमदार रवी फाटक, शिवसेना कोपरी ठाणे पूर्व संघटक लोकनेते रमाकांत दादा पाटील, परिवहन समिती सदस्य प्रकाश कोटवानी, परिवहन समिती सदस्य नितीन पाटील, समाजसेवक रोहित गायकवाड, समाजसेवक हेमंत पमनानी, कृष्णा भुजबळ, स्वप्नील लांडगे, मयूर ठाकूर, चिन्मय पाटील, धीरज पाटील, अमित शिंदे तसंच विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते.
सगळ्यात आधी मी सांगेल, माझा जरी आज वाढदिवस असेल तरी माझ्या खांद्याला खांदा लावणारी ज्या बऱ्याच व्यक्ती अशा ज्या होत्या आणि ज्यांनी या वाढदिवसाची सुरुवात केलेली, असे आमचे निकम बाबा असतील, आमचे बुकाने, माझे बुकाने बाबा असतील, आमच्या म्हणजे जे अशोक बाबा असतील, मधुकर बाबा असतील, अशा अनेक जी लोक होती, आमच्या वालभाई आई होत्या, की ह्या लोकांनी म्हणतो आपण एखाद्या वेळेला म्हणतो की गोविंदा फोडताना, दहीहंडीचा गोविंदा फोडताना आपण वरती बघत असतो, परंतु खाली ओझं घेणाऱ्याकडे खाली कधीच बघत नसतो. परंतु मला यांना मी कधीच विसरू शकत नाही की यांनी माझं ओझं आज 10-15 वर्षापासून खांद्यावरती घेतलेलं आणि मला कामांची एक संधी चांगली त्यांनी दिलेली. आणि अशी लोक आज माझ्यात नाहीत, त्यांना मनापासून श्रद्धांजली देऊन आजचा दिवस हा त्यांच्या आठवणींनी आणि माझ्या वाढदिवसांनी मी आज साजरा केलेला आहे. कोळीवाडा ठाणे पूर्वेला आमचे जितूदादा गाडवे यांनी मला असं वाटतंय की साखर वाटप आमच्या रिक्षा स्टँडला, वाल्मिकी नगरच्या चंदनी कोळीवाड्याच्या रिक्षा स्टँडला साखर वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे मोफत दरात भाजी विक्री देखील त्यांनी आज तिथे स्टँड ठेवलेला आहे.
सर्व गावकरी बंधवांना आणि समस्त आमच्या क्रिकेट प्रेमिकांना मी इथे माफी मागतोय. आज आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे नवीन निर्वाचित खासदार नरेशजी म्हस्के साहेब, आमचे सर्वांचे विधान परिषद आमदार श्री रवींद्र फाटक साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीतून आणि यांच्या सर्वांच्या मेहनतीतून आज या ठिकाणी पोझिशन होत आहे. मी पुन्हा एकदा या आई गावदेवी माऊलीला विनंती करेल की गावदेवी माऊली, बजरंगबली, ह्या पोलीस स्टेशनला कुठल्या प्रकारचा अडथळा न येता हे पोलीस लवकरात लवकर या एक वर्षा आतमध्ये तयार व्हावं अशी मी या देवतांना प्रार्थना करतोय.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.